बैलपोळा काही दिवसांवर आला आहे आणि बैलपोळासाठी लागणारे साहित्य विक्रीसाठी परराज्यातील नागरिक चोपडा शहरात विविध वस्तू व साहित्य घेऊन दाखल झालेले आहेत. यावर्षी पाऊस मोठ्या प्रमाणावर आहे. पोळा सण देखील मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल या अपेक्षेने बैलपोळ्याला लागणारे साहित्य विक्रीसाठी परराज्यातील नागरिक व महिला यांनी चोपडा शहरातील पुलावर दुकान लावले आहे. गेल्या वर्षीपेक्षा याही वर्षी काही प्रमाणावर भाववाढ झाली आहे, परंतु विविध रंगात आणि आकर्षक असे बैलपोळ्याचे साहित्य येणाऱ्या जाणाऱ्यांचे लक्ष वेधत आहेत. अजून पोळ्याला काही दिवस बाकी असल्याने त्या मानाने ग्राहक संख्या कमी आहे. येणाऱ्या दिवसात ग्राहक वाढतील अशी अपेक्षा परराज्यातून आलेले विक्रेते करत आहेत.
हम आए बैलों का बाजार करने, हर साल आते हैं.
अभी कितने दिन रहेंगे यहाँ पे?
हम यहाँ पे रहेंगे 2 तारीख तक के, सोमवार तक के.
सोमवार तक?
हाँ.
क्या इस साल भाव बढ़ेला है?
नहीं, भाव तो वही है. लेकिन अभी गिराकी कम है.
गिराकी कम है?
हाँ.
अच्छा, क्या क्या है अपने पास यहाँ?
अपने पास सारी चीज़ें हैं. मोर के गोंडे, सारी चीज़ें. जो भी ये बैलों को लगता है, वो सारी चीज़ें हैं.
क्या नाम है भाई आपका?
मेरा नाम सुनील चौहान है, केंदुआ रहता हूँ.
हा सण येतोय.
पोळा सण.
हां, तर काय यावर्षी काय भाव वाढ झालेले आहे का वस्तूंमध्ये?
भाव एक ही आहे बाजार.
योग्य आहे?
हो.
अच्छा, यावर्षी पाऊस चांगला झालेला आहे, शेतकऱ्यांना आनंद आहे.
आनंद आहे, शेतकऱ्यांना आनंद आहे.
तर
चांगला पाऊस झाला आहे.
पोळा सण हा उत्साहात साजरा केला जाईल.
हो. साजरा करा.
काय नाव आहे दादा आपलं?
राजू चौधरी.
कुठले? काय खरेदी करताय?
काय करतो, माळा घेतोय, काही गोंडे घेतोय, गोंडे, माळा.
काय या वस्तूमध्ये यावा काय भाव वगैरे वाढ वाटते का?
हा, भाव तर वाढलेले.
भाव वाढलेले.
हो.
परंतु यावेळा वर्षी पाऊस जास्त असल्यामुळे शेतकरी खरेदी करण्याकडे कसा कल राहील?
हो, पाऊस. शेतकरी तर काय आहे, आता पाणी पाणी चालू आहे, तर मालामध्ये हे नाही भाव वाढलेले आहेत सगळे.
काय नाव दादा?
वासुदेव बाविस्कर.
भैया, कहाँ से आए आप?
नेवाली से है, मध्य प्रदेश.
हाँ, तो क्या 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 बेचने के है?
ये गोंडा बेचने का है. घुंगरू, मछंडी, ये गोंडा बोलते हैं, हमारे उधर मछंडी बोलते हैं. वो बेचने का है.
अच्छा, या
ये साल में पोला में बराबर नहीं है, बाजार नहीं, मुझे गंदा है ये साल.
बाजार नहीं है, ग्राहक नहीं है, हाँ?
ग्राहक नहीं है.
अभी
ग्राहक कम है.
अब यानी कि हर साल आते क्या आप?
हर साल आते.
अच्छा, इस साल को भाव बढ़ेला है?
भाव बढ़ेला, पर धंधा नहीं, डाउन है.
डाउन है.
हर साल मुझे भाव बढ़ते रहते.
अच्छा.
सब उधर से हमारा वो एमपी में ना भाव, उनका भाव रहता था, इधर भी भाव रहता, पर वो गिराकी मुझे उससे भी कम में मांगता, तो गिराकी कम है.
गिराकी कम है. आने वाले दिन में गिराकी बढ़ सकती है.
हाँ.
क्या नाम है भाई आपका?
जगदीश.